नावापुढे नवऱ्याचं नाव आणि rupali chakankar विरुद्ध rohinikhadse यांच्यातील शाब्दिक युद्ध, नक्की काय ते प्रकरण पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी shivani आणि तुम्हा सर्वांचं eknumber चॅनलमध्ये स्वागत आहे. अजित पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष rupali chakankar सध्या जळगाव दौऱ्यावर आहेत. त्यांनी sharad pawar गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष rohinikhadse यांच्यावर बोचरी टीका केली. त्याला rohinikhadse यांनी प्रत्युत्तर दिलं. सध्या दोन्ही महिला नेत्यांमध्ये वार प्रतिवार सुरू आहेत. कुणाचं नाव वापरायचं हा मला कायद्याने दिलेला अधिकार आहे. अहो रुपालीताई, मला अभिमान आहे की मी अशा वडिलांच्या पोटी जन्माला आले की ज्यांचं नाव मी अभिमानाने सांगू शकते. ताई नावालाही कर्तृत्ववान वडील लागतात, याचा मला अभिमान आहे, अशा शब्दात rohinikhadse यांनी rupali chakankar यांच्यावर पलटवार केलाय. तुम्ही जळगावात आलात, फक्त rohinikhadse नावाचा जप न करता महिला अत्याचाराच्या घटनेकडे लक्ष घाला. राजकारण करण्यासाठी महिला आयोगाचे पद तुमच्याकडे दिलेलं नाहीये, असं rohinikhadse यांनी रुपाली चाकणकरांना सुनावलं. महिलांना न्याय देण्यासाठी हे पद तुम्हाला दिलं जात आहे. जळगावात आल्यापासून तुम्हाला खडसेंशिवाय दुसरं काही दिसत नाहीये का? तुम्हाला खडसे नावाचा फोबिया झालाय का? ज्या कामासाठी तुम्हाला महिला आयोगाचे पद दिले त्यालाच न्याय द्या, असं rohinikhadse म्हणाल्यात. राजकारण करायला आयुष्य पडलंय, भेटूया पुन्हा, असं rohinikhadse म्हणाल्या. rupali chakankar यांनी काल rohinikhadse यांच्यावर जबरी टीका केली होती. नावापुढे नवऱ्याचं नाव आणि आडनाव लावून मतदारसंघात फिरल्याशिवाय यांना कोणी ओळखते का? तसंच वडिलांच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना आम्ही शून्य किंमत देतो, अशी टीका त्यांनी केली होती. त्याला दुसऱ्यांदा rohinikhadse यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. तुमच्या नेहमीच्या वक्तव्याबाबत खाली येत असलेल्या कमेंट एकदा वाचा, मग तुम्हाला तुमचं अस्तित्व कळेल. ज्यांचं नगरपालिकेत डिपॉझिट जप्त झालंय अशा लोकांचा जनाधार शिल्लक राहिलेला नाहीये. रुपाली चाकणकरांच्या वक्तव्याला मी फार महत्त्व देत नाही, असं rohinikhadse काल म्हणाल्या होत्या. rupali chakankar ह्या sharad pawar साहेबांच्या आशीर्वादाने सध्या पद भोगत आहेत. sharad pawar साहेबांच्या भरोशावर आतापर्यंत त्यांना पदं मिळालेली आहेत, असं rohinikhadse म्हणाल्या. त्यामुळे चाकणकर विरुद्ध खडसे असा वाद सुरू झालेला आहे. तर अशाच नवनवीन पॉलिटिकल अपडेटसाठी आपल्या eknumber चॅनेलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.